बोलला तो तिथे मंत्र नाही, बोलला तो तिथे मंत्र नाही, लाविले औषधाला न काही, लाविले औषधाला न काही. दिव्य स्पर्शास व्याधी भ्याला, दिव्य स्पर्शास व्याधी भ्याला, त्याच वेळी महारोग गेला.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय पंधरा व वचन बावीसमध्ये आम्ही असे वाचतो, आणि पहा, त्या भागातील एक कनानी बाई येऊन मोठ्याने म्हणू लागली, हे प्रभो, दाविदाचे पुत्र, माझ्यावर दया करा. माझी मुलगी भूताने फारच जर्जर झाली आहे. एका आईचे आपल्या मुलीसाठी प्रभू येशूकडे मागणे आम्ही पाहतो. ती कोण्या योग्यतेबद्दल सांगत नव्हती आणि केवळ प्रभू येशूकडे कृपेचे मागणे करीत होती. दुष्टात्म्याच्या द्वारे तिची मुलगी जर्जर होत चालली असल्यामुळे कृपेची मागणी करत होती. तिच्या मुलीसाठी कृपा त्या आईसाठी कृपा आहे. त्या मुलीचे चांगले होणे तिच्या आईसाठी चांगले आहे. पापामुळे मनुष्य देवाचा शत्रू बनला आहे. देवाची कृपा, दया, अनुग्रह आणि चांगुलपणापासून दूर केला गेला आहे. पाप आणि त्याचे परिणाम दूर करून देवाशी मनुष्याचा समेट करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावर मनुष्याच्या पापाच्या दंडाला स्वतः निर्दोष निष्कलंक असूनही सहन केले आणि मेलेल्यातून उठला व मृत्यूवर व पापावर विजय मिळविला. जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो तो तारण पावतो, पाप आणि त्याचा परिणाम यापासून सुटका पावतो. देवाबरोबर समेट मिळवून तो देवाचा पुत्र म्हणून ओळखला जातो. आपण पण प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारा प्रभूची कृपा आणि चांगुलपणाचे पात्र बनावे. देवाजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.
स्पर्श त्याने मला मात्र केला, स्पर्श त्याने मला मात्र केला, त्याच वेळी महारोग गेला.